लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर येथील ज्येष्ठ नेते प्रकाश वाजे यांच्या पत्नी आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मातोश्री रोहिणी प्रकाश वाजे यांचे आज वृद्धापकाळानं राहत्या घरी निधन झालेले आहे. त्या एक्क्याऐंशी वर्षांच्या होत्या. आज सकाळी साडेनऊ वाजता त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. रोहिणी वाजे यांचा अंत्यविधी सिन्नर येथील संगमनेर नाका स्मशानभूमीत आज दुपारी चार वाजता होणार आहे. कैलासवासी रोहिणी वाजे यांचे माहेर नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील असून त्यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, खासदार राजाभाऊ वाजे, सून, नातवंडे, पती असा परिवार आहे. त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण आर्य समाज शिक्षण संस्था डेहराडून, उत्तराखंड या ठिकाणी झालेले होते. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.